संतप्त शेतकऱ्यांची पिंपळगाव बाजार समिती समोर घोषणाबाजी. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो अडत्याचे अंदाजे जवळपास 250 ते 300 शेतकऱ्यांचे 2.5 कोटी रुपये बाकी असल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी 3 दिवसांपूर्वी बाजार समितीच्या गेटवर धरणे आंदोलन केले होते. या आंदोलनामध्ये बाजार समिती संचालक मंडळ आणि पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी IPS Aparajita Agnihotri यांनी मध्यस्थी करून 15 तारखेला बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, पोलीस प्रशासन आणि शेतकरी यांची बैठक घालून सकारात्मक तोडगा काढू असं आश्वासन दिले असता शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले होते. आज 15 मार्च रोजी बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ तसेच शेतकरी यांची बैठक झाली असता या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाला नसल्यानं शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ऑफिससमोर ठिय्या मांडून बाजार समितीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. यावेळी शेतकऱ्यांचा आक्रोश बघायला मिळाला. दरम्यान या संदर्भात बाजार समितीचे सभापती तसेच विद्यमान आमदार दिलीपराव बनकर यांच्यासोबत संपर्क साधला असता शेतकऱ्यांनी 24 तासाच्या आत आडतमधून पैसे घ्यायला पाहिजे, त्यावेळी त्यांनी 24 तासाच्या आत पैसे घेतले नाहीत. आता शेतकऱ्यांचे पैसे अडकले असून त्या संदर्भात आम्ही ठोस भूमिका घेतली असून शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी अडत्यांची जमीन विक्री करून आपण लवकरच पैसे शेतकऱ्यांचे देणार आहोत. 30 एप्रिल 2025 पर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे मिळवून देऊ असं आश्वासन बाजार समितीचे सभापती यांच्याकडून देण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांनी कशा प्रकारे घोषणाबाजी केली आणि बैठकीत काय घडलं जाणून घेऊया शेतकऱ्यांकडून.
काय झालंय आता सध्या?
मागे 4 दिवसापूर्वी जे आम्ही धरणे आंदोलन या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केले, त्यावेळेस काही संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले 15 तारखेला आम्ही सभापती महोदय यांच्या समोर मिटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ. परंतु आज ज्यावेळेस मिटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आडत्याची जमीन विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला पैसे देऊ, पण हे उत्तर समर्पक नाही. त्यांनी आम्हाला, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकला आहे, आम्हाला पैसे हवे आहे आणि आमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला द्यावे लागतील. समितीत आम्ही माल विकतो, कृषी उत्पन्न बाजार समिती सदर या पैशाला जबाबदार आहे. आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पैसे हवे आहे. हा शेतकऱ्यांचा लढा आहे आणि जोपर्यंत पैसे मिळतील नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही.
संचालक बॉडी येईन आज कुठला निर्णय दिला नाही, वरून धमक्या देते आहे.
काय धमकी दिली?
धमकी दिली का नाही, जेव्हा जमीन इकल तेव्हा येते आणि मार्केट पट्ट्या, हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिकडे सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड होणार नाही. आणि आज 5 महिने झालेत. हा अरे पैसे नाही, तारखा गेल्या, 50 तारखा झाल्या.
आता मध्ये काय निर्णय झाला?
मध्ये काहीच निर्णय नाही, म्हणून तर इकडं रस्त्यावर बसायची पाळी आली, म्हणून तर इकडं गेटवर बसायची पाळी आली.
कोणी धमकी दिली?
उडवडीचे उत्तर देते आणि धमकी देते.
धमकी कोणी दिली?
डायरेक्ट संचालक बॉडी.
गाडी अडवल्याचा परिणाम होईल म्हणून.
मग गाडी अडवल्याचा परिणाम होईल.
धमक्या देते.
NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.